नमस्कार, मी स्मिता, Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओ पाहिले आहेत. वास्तुबाधा, नजरबाधा ह्यांवर असलेले उपायसुद्धा पाहिलेले आहेत. आपल्या जवळपास असलेले अशी अनेक माणसं असतात की त्यांना आपण आनंदात राहिलेले, प्रगती केलेली, पुढे गेलेले आवडत नाही. तोंडावर गोड मात्र बोलतात, परंतु बाधा करणे, तंत्रविद्या करणे असे काही प्रकार करतात. हे अशा प्रकारांपासून वाचण्यासाठी आपण काय करावे हे आम्ही सांगणारच आहोत, पण त्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात अचानक काही घटना घडायला सुरू होतात. अचानक आजारपण येणे, कोणताही विषय घरात काढला असता कोणीही समजून न घेणे, भांडणे करणे, जो काही आपण व्यवसाय करीत असाल तो अचानक बंद पडणे, ह्या गोष्टी कशामुळे होतात हे आपण विचार करत राहतो, पण त्याच्यासाठी आपल्याला काही मार्ग सापडत नाही. तर आत्तापर्यंत घरात पैशांची कमतरता होत नव्हती, परंतु आता घरात पैसा हा टिकत नाही. का टिकत नाही ते आपण पाहूयात. असे बरेच संकेत आपल्याला मिळत असतात, परंतु आपण त्या संकेतांकडे प्रत्यक्षपणे दुर्लक्ष करत असतो. निसर्गात आपल्याला संकेत देत असतो, तर ते संकेत कोणते आहेत आणि आपण त्यावर काय उपाय करायचा आहे हे आपण पाहूया. तुमच्या घरात काळ्या रंगाचा भोवरा म्हणजेच हा काळ्या रंगाचा भुंगा असतो, चमकदार असतो, थोडासा मोरपंखी असतो. हा भोवरा सतत तुमच्या घरात येत असेल तर हा असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल, ज्या ठिकाणी कुणी काही केले असेल, अशा ठिकाणी हा भोवरा आकर्षित होतो. दुसरा संकेत हा आहे, तुम्ही एक पांढऱ्या जास्वंदीचे रोप घरात आणून हॉलमध्ये गॅलरीत 24 तास ठेवावे. 24 तासानंतर जर तुम्हाला ते रोपटे सुकल्यासारखे दिसले तर समजून घ्या की तुमच्या घरात काही तांत्रिक क्रिया केली आहे. आणि तिसरा संकेत हा आहे, एखाद्याने तुमच्या घरावर काही तांत्रिक क्रिया केली असल्यास सर्वात मोठा संकेत, आपल्या घरी तुळशीचे रोप असल्यास आपण रोज त्याची पूजा करतो, रोज पाणी घालतो, तरीही पाणी घालूनही तुळस जर तुमची सुकत असेल तर समजून घ्यावे की तुमच्या घरावर काही तांत्रिक प्रयोग नक्कीच झाला आहे. हे ऐकल्यावर तुम्ही घाबरून जाल, पण घाबरू नका, यावर पण काही उपाय आहेत. पहिला उपाय म्हणजे आपली कुलदेवी, आपल्या कुलदेवतेला गाऱ्हाणे घालावे. दुसरा उपाय म्हणजे तुमचे गुरु असतील, ज्या देवांवर तुमची श्रद्धा आहे त्यांना मनापासून प्रार्थना करा, तुमचा प्रॉब्लेम नक्कीच ते सॉल्व्ह करतील. तिसरा उपाय आपण स्वतः करायचा आहे. पिवळी मोहरी ही बाजारात मिळते. ती मोहरी 1 ते 2 मुठी आपण मातीच्या पात्रामध्ये घ्यावी. त्यात भीमसेनी कापूर समप्रमाणात घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर हा तर सर्वांना माहीतच आहे, पण जर तुम्हाला उपलब्ध होत नसेल तो, तर साधा कापूर जर तुमच्याकडे असेल तर तोही घेतला तरीही चालेल.
जर घरात साधा कापूर असेल तरीही चालेल. दोन्ही वस्तू मातीच्या पात्रात घेऊन जाळायचे आहे. हे जाळायचे कधी? जेव्हा हा काळा भोवरा तुमच्या घरात येईल किंवा घरातले जास्वंदीचे रोपटे आणि तुळशीचे रोप सुकून जाईल, अशा वेळेस सकाळ व संध्याकाळी जाळावे. त्यानंतर तो धूर घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यात फिरवावा. हा तांत्रिक प्रयोग कुठे कोपऱ्यात जर केला असेल तर तुमच्या लक्षात येणार नाही. त्यासाठी हा धूर घरातल्या पूर्ण सगळीकडे फिरवावा. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करूच शकता. तुमचे घर पुन्हा पहिल्याप्रमाणे सुखी संपन्न होऊ शकते. जळणारी लोकं आपल्या आसपासच असतात. अशा व्यक्तींपासून आपण सावध राहावे. अशांपासून शक्यतो आपली नखे, केस आणि आपली वस्त्रे असतात, जी आपली आतमध्ये परिधान करतो, अशी वस्त्रे अशा लोकांच्या हाती लागणार नाहीत ह्याची काळजी घ्यावी. ही काळजी आपण घेतल्यास आपल्यावर नक्कीच बाहेरची बाधा होणार नाही, हो की नाही? ह्या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.